आपल्याजवळ हॅचरी आहे छोटी आणि आपण पिल्लं पण तयार करतो, पिल्लं पण विक्री करतो.
बरोबर. बरोबर.
आणि जसं आता दोन महिन्याचे पक्षी एकशे सत्तर एकशे ऐंशी पर्यंत विकलं जातं आणि जे चार महिन्याचा पक्षी आहे तो जवळपास साडेतीनशे रुपये मादी विकली जाते आणि चारशे रुपयापर्यंत नर विकला जातो.
हां हां बरं. ओके.
प्रोडक्शन जास्त झालं तर चिकन शॉप परत चालू करणार आहे.
बरं बरं. अच्छा, म्हणजे तुझी एक जुनी कन्सेप्ट होती, आपल्या घरच्या कोंबड्या माल तयार झाला तर त्याला इथंच चिकन शॉपसाठी कटिंग करायचं बॉस. ओके.
कोणाला जर करण्याची इच्छा असेल तर आपण गाईड करू त्यांना किंवा पक्ष्यांची हे देऊ, माहिती देऊ, पक्षी देऊ, पिल्लं देऊ एक दिवसाचे, लसीकरांची सगळी माहिती देऊ.
बरं बरं. बरं बरं बरं.
म्हणजे फक्त केलं पाहिजे लोकांनी.
Okay okay. जय शिवराय शेतकरी मित्रांनो. मित्रांनो आज बहाळ या गावामध्ये <clears throat> आपण आलेलो आहे मल्हार ॲग्रो या फार्मवर. याच्या अगोदर पण या फार्मचा आपण शूट केलेला आहे मित्रांनो. हा फार्म माझा पुतण्याचाच फार्म आहे मित्रांनो, भावेश त्याचं नाव आहे. याच्या अगोदरही आपण त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे, युट्यूबला टाकलेला आहे. आज व्हिडिओ बनवण्याचा उद्देश फक्त एवढाच होता की त्याच्याकडे गावरानी कोंबड्या त्याने पाळून ठेव, म्हणजे गावरानी कुक्कुटपालन केलेलं आहे त्याने मित्रांनो. त्याचा आपण आज कुक्कुटपालन बघणार आहोत. त्याच्याकडे आता सातशे प्लस पक्षी आहे, त्याच्याकडनं जाणून घेणार आहोत नेमकं त्याने कसं नियोजन केलं होतं, काय केलेलं होतं आणि त्याचं विक्री व्यवस्थापन कसं आहे, त्या कोंबडीचं, त्या कुक्कुटपालनाचं त्याचं मॅनेजमेंट कसं आहे, या सगळ्या गोष्टी आपण त्याच्याकडनं जाणून घेणार आहोत मित्रांनो. तर कृपया मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला शेअर जरूर करा. तुम्हाला दाखवतो आता सगळ्या त्याच्या गावरानी कोंबड्या बघून घ्या. तर मित्रांनो आता तो कोंबड्या सोडणार आहे, फ्री रेंज गावरानी कोंबड्या आहे मित्रांनो या. तर आता त्या बाहेर जाणार आहे चरायला. त्याची शेवग्याची बाग आहे मित्रांनो, शेवग्याच्या बागेमध्ये तो या कोंबड्यांना सोडत असतो. पूर्ण दिवसभर त्या कोंबड्या तिथंच चरत असतात. आता त्या बाहेर येतील मित्रांनो व्यवस्थित पद्धतीने. बघा तुम्ही, बघा कोंबडा किती मोठा कोंबडा आहे मित्रांनो. टोटल सातशे गावरानी कोंबड्या आहे मित्रांनो या. आता या सकाळी या वेळेस सुटतात आणि ह्या शेवग्याच्या बागेमध्ये बागेमध्ये चरायला जातात मित्रांनो. एकदम नैसर्गिक पद्धतीने त्याने सांभाळलेल्या आहे मित्रांनो या कोंबड्या. सोबतच त्याचा शेळी पालनाचा पण व्यवसाय आहे मित्रांनो, तो शेळी पालनही करतो आणि त्याचसोबत या गावरानी कोंबडींचंही संगोपन व्यवस्थित पद्धतीने करत असतो मित्रांनो.
तर त्यांनी खूप छानरित्या त्या कोंबड्यांचं संगोपन केलेलं आहे, खूप छान त्यांनी पाळलेले आहेत मित्रांनो. आणि कसं आहे ना मित्रांनो, त्या कोंबडींची क्वालिटी बघून तुम्हाला कळालं असेल की या कोंबडींचा एक पगसुद्धा त्यांनी म्हणजे असा उडलेला नाही आहे किंवा गेलेला नाही आहे किंवा त्या कोंबड्या अशा खराब झालेल्या आहेत बुवा, असा काही विषयच नाही आहे. कारण नैसर्गिक पद्धतीने आणि परिपूर्ण त्यांना मुबलक अशी जागा पण उपलब्ध आहे, त्याच्यामुळे त्याच्यामुळे त्यांचं संगोपन खूप व्यवस्थितरित्या झालेलं आहे मित्रांनो. त्याचं वेळोवेळी वॅक्सिनेशन असतं, खुराक नियोजन असतं, त्यामुळे कोंबड्यांची क्वालिटी खूप व्यवस्थित पद्धतीने त्यांनी जपून ठेवलेली मित्रांनो. तर तुम्हाला चला आता दाखवतो मी त्या कोंबड्या आता कशा चरता शेवग्याच्या बागेमध्ये. बघा कसं खाता मित्रांनो ते, असं हिरवा पाला पाचोळा. नंतर त्यांचा एकदम आवडता आवडतं खाद्य म्हणजे काय ना, हे असं उकरडा असतो ना, उकरडा, ज्या ठिकाणी गुरांचं वेस्टेज असतं तर ते एकदम आवडीने खात असतात बघा. आणि त्यांचा प्लस पॉईंट असा असतो मित्रांनो, त्या गुरांच्या अंगावर असणाऱ्या गोचीड, पिसा किंवा इतर दुसरे कीटक वगैरे सगळे खाऊन जातात ते. म्हणजे एकंदरीत सांगायचं झालं ना तर फार्म खूप स्वच्छ ठेवायचं काम त्या करत असतात. अँटीबायोटिक असतात ना, त्या अँटी इन्सेक्ट असतात ना, तर त्यांना त्या खायचं काम करत असतात. त्यामुळे आपल्या फार्मवर गोचीड, पिसा वगैरे या होत नाहीत. बघा मित्रांनो, तुम्हाला दिसतच असतील, हे बघा, ही पूर्ण शेवग्याची बाग आहे. या बागेमध्ये त्या एकदम फ्री चरायला सोडल्या आहेत मित्रांनो. ह्या दिवसभर इथं राहतील. कसं असतं ना, नैसर्गिक पद्धतीने उपलब्ध असणारं जे खाद्य असतं ते त्यांना ह्या बागेतूनच भेटत असतं मित्रांनो. म्हणजे खाद्यावर जो होणारा खर्च असतो ना, तो जवळजवळ चाळीस अर्ध्या निम्मा खर्च त्यांचा वाचला जातो. कारण हे बघा तिकडे तो उकिरडा आहे, हे बघा कशा खात असतात त्या. तो बघा तिकडे तो उकिरडा आहे, त्या उकिरड्यावर कसं कोरत असतात ते, खात असतात. हा बघा इकडे किती मोठा कोंबडा आहे त्यांचा.
बघा मित्रांनो, हे त्यांचं एक एकर शेवग्याचं क्षेत्र आहे. या शेवग्याच्या पूर्ण बागेला त्याने जाळी मारून ठेवलेली मित्रांनो, म्हणजे जेणेकरून कोंबड्या बाहेर जायला नको पाहिजे आणि बाहेरचा मोठा प्राणी किंवा पक्षी किंवा कुठला हिंसक प्राणी ना तो आत यायला नको पाहिजे, म्हणून त्याने व्यवस्थित पद्धतीने हे असं कंपाऊंड पूर्ण झाडाला पूर्ण बागेला करून ठेवलेलं आहे मित्रांनो. आणि कसं असतं ना, हा शेवग्याचा जो पाला आहे ना मित्रांनो, हा खूप म्हणजे उत्कृष्ट आहे. त्यांना विटॅमिन, प्रोटीन वगैरे सगळ्या गोष्टी याच्यातनं भेटत असतात मित्रांनो. तर कोंबडींसाठी पण हा पाला खूप उपयोगी असतो. बघा आता त्या पाणी पण सोडलेलं आहे मित्रांनो त्याने. आता ह्या बागेमध्ये, शेवग्याच्या ह्या बागेमध्ये बघा पाणी कसं चालू आहे, तुम्हाला दिसत असेल. ते बघा ते कोंबडं कसं पाणी पितोय. हे बघा, हे पाणी पण दिवसातनं दोन वेळेस सोडलं जातं मित्रांनो. हे बघा, कारण कसं असतं ना की हे पाणी सोडल्याने बाग ओला होऊन जातो आणि ओला झालेला बाग तो असं उकरून उकरून खातात व्यवस्थित. बघा ते कसं खात आहे मित्रांनो. तुम्हाला एकंदरीत बागेत दिसत असेल मित्रांनो की इतका बाग चेक ठेवलेला आहे त्यांनी की त्या बागेमध्ये कोंबड्यांनी एक गवताची काडीसुद्धा उगू दिलेली नाही. बघा अशा पद्धतीने त्या कोंबड्या चरत असतात मित्रांनो. बघा तो शेवग्याचा पाला कसा खातात त्या. असे ठिकठिकाणी मित्रांनो पाण्याचे असे स्टॉक करून ठेवले त्याने. ज्या दिवशी लाईट नसेल त्या दिवशी असे भांडे भरून ठेवतो मित्रांनो तो पाण्यासाठी. बघा याच्यात येतात व्यवस्थित पद्धतीने ते पाणी पितात आणि दिवसभर या शेवग्याच्या शेतामध्ये त्या चरत असतात मित्रांनो. आणि कसं आहे ना मित्रांनो, फक्त या क्षेत्रामध्ये फक्त हा जाळीला खर्च झालेला आहे मित्रांनो. बघा, आणि तुम्ही शेवग्याची क्वालिटी बघू शकता किती छान पद्धतीने त्याने मेंटेन ठेवलेली आहे. मेंटेन फक्त याच्यासाठी राहिलेली ती की कोंबडींचं खत म्हणजे ज्या कोंबड्या विष्ठा टाकताना त्याचा फायदा खूप जबरदस्त होत असतो या झाडांना, आणि सोबतच त्या शेवग्याच्या शेतीची मशागत होत असते. म्हणजे मशागत कशी की ते असे उकरून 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 म्हणजे ती असं उकरून त्या झाडाला त्या त्या उकरण्याचा बेनिफिट भेटत असतो मित्रांनो. म्हणजे मशागत एकंदरीत झालेली असते. बघा हे कोंबडी कशी पाणी पिते इथं.
बघू शकता तुम्ही शेवग्याला माल किती लागलेला आहे. बघा किती माल लागलेला आहे शेवग्याला, जबरदस्त. खूप नैसर्गिक पद्धतीने तो शे कोंबडी पालन करत असतो, त्याचसोबत त्याचं शेळी पालनही खूप छान त्याने केलेलं आहे मित्रांनो. तुम्हाला अजून त्याच्या इकडच्या अजून दुसऱ्या कोंबड्या दाखवतो, कारण तो ग्रुप थोडा कोंबडींचा लहान आहे, त्याच्यामुळे त्याच्या त्यांना त्याने सोडलेलं नाही त्याच्यामध्ये. कारण हे बघा, हा एक ग्रुप आहे त्याचा मित्रांनो. मित्रांनो आपण त्याच्याकडनं सगळं जाणून घेऊ, ह्या कोंबडींचं मॅनेजमेंट कसं असतं किंवा ह्या कोंबडींचं वॅक्सिनेशन वगैरे सगळ्या गोष्टी कशा असतात, त्यांचं शेड्यूल कसं असतं, सोडतो कधी, बांधतो कधी, किंवा ह्याचं विक्री व्यवस्थापन कसं असतं, म्हणजे या सगळ्या गोष्टी आपण त्याच्याकडनं जाणून घेणार आहोत मित्रांनो. कारण आपण सकाळी इथं आलेलो आहे फार्मवर त्याच्या, तर तो फार्ममध्ये उपलब्ध आहे, पण तो त्यांना व्यवस्थित त्यांचं मॅनेजमेंट बाकी शेळ्यांचं करायला गेलेलं आहे. तर तो आल्यावर आपण त्याच्याकडनं सगळं जाणून घेणार आहोत मित्रांनो. तर कृपया तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, खूप चांगला व्हिडिओ असणार आहे मित्रांनो. कसं असतं ना, तुम्ही लेअर फार्मिंग, पोल्ट्री फार्मिंगमध्ये खूप सगळ्या वेगवेगळ्या पद्धती बघितल्या असतील मित्रांनो, पण अशा क्वचितच ठिकाणी असं तुम्हाला नैसर्गिक वातावरणामध्ये गावरानी कोंबडी पाळली जाते हे खूप कमी दिसायला भेटत असतं मित्रांनो. कारण हे कसं असतं ना, तर ही ही पारंपरिक कन्सेप्ट आहे मित्रांनो. तुम्ही अगोदर असाल, तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल, अगोदर आपल्या शेतांमध्ये जे आपले आजी आजोबा होते तर ते अशा शेतांमध्ये एक एक दोन दोन कोंबड्या अशा मातीचा खोराडा करून पाळत होते एकदम नैसर्गिकरित्या. तर त्याच पद्धतीने तीच कन्सेप्ट त्याच्या डोक्यात होती आणि त्याच पद्धतीने त्यांनी ह्या कोंबडींचं संगोपन व्यवस्थितरित्या केलेलं आहे मित्रांनो. तर तो आल्यावर तुम्हाला मी दाखव मी म्हणजे त्याच्याकडनं सांगतो, त्याच्याकडनं जाणून घेऊ आपण की त्याचं हे सगळं नियोजन कशा पद्धतीने चालू आहे, ही सगळी माहिती मी तुम्हाला त्याच्याकडनंच देतो मित्रांनो. तर चला आपण डायरेक्ट त्यालाच विचारू. तर भावेश नमस्कार.
नमस्कार,
सगळ्यात अगोदर तुझं Shaurya Goat Farm या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर
तुमचं पण स्वागत आहे जय मल्हार ॲग्रो फार्मवर.
हा तर भावेश, हा तुझा फार्म कुठे आहे बरं, म्हणजे या फार्मचा ॲड्रेस काय असेल बरं?
ॲड्रेस राहणार बहाळ, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव आणि आपला फार्म आहे डोमण्या पाट्याच्या आणि ऋषी पांड्याच्या मध्ये बंद पडलेली सूर्य हॉटेल आणि तिथेच.
बरं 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 एक वेळेस तू आपल्या प्रेक्षकांना तुझं नाव आणि नंबर सांगू शकतो का?
माझं नाव आहे भावेश अशोक देवरे. मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर छप्पन अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अठ्ठेचाळीस.
बरं बरं. आता तुझ्याकडे कोणत्या प्रे ब्रीडच्या आहे कोंबड्या आहे हे?
सगळे गावठी कोंबडे आहे, गावरान.
बरं, गावरानी कोंबड्या आहे सगळ्या ना? बरं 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 ठीक आहे. आता हे किती टोटल पक्षी तुझ्याकडे?
सातशेच्या प्लस आहे माझ्याकडे पक्षी, लहान लहान मोठे सगळे.
अच्छा अच्छा, बरं बरं. आता हे किती महिन्याचे झाले असतील हे?
आता हे दोन महिन्याचे झाले आणि ते चार महिन्याच्या जवळपास झाले.
जे बाहेर शेवग्याच्या बागेमध्ये चरतायत?
ते चार महिन्याच्या जवळपास झाले.
अच्छा अच्छा. मग अंडे आता कधी देतील ते?
अंडे अजून एक महिन्यात.
एक महिना देतील. मग किती दिवसापर्यंत देतील ते अंडे?
ते मग कंटिन्यू देत राहता. मग क मध्ये एक महिन्यात वीस बावीस अंडे देता, परत खूड राहता, परत अंडे द्यायला सुरुवात होते त्यांची.
ओके ओके, बरं बरं. मग यांचं तू संगोपन कसं केलं होतं, म्हणजे कसे बच्चे, म्हणजे कसं संगोपन केलं?
ते आपल्याजवळ हॅचरी आहे छोटी आणि आपण पिल्लं पण तयार करतो, पिल्लं पण विक्री करतो.
बरं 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 बरं.
आणि जसं आता दोन महिन्याचे पक्षी एकशे सत्तर एकशे ऐंशी पर्यंत विकलं जातं आणि जे चार महिन्याचा पक्षी आहे तो जवळपास साडेतीनशे रुपये मादी विकली जाते आणि चारशे रुपयापर्यंत नर विकला जातो.
हां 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 बरं. ओके ओके, चालेल चालेल, ठीक आहे. म्हणजे तुझं इथं इथंच विक्री व्यवस्थापन म्हणजे तुझं इथंच येता लोक आणि घेऊन जाता, जागेवरूनच घेऊन जाता भाऊ ना?
हो, जागेवरच. हो, जागेवरच घेऊन जातो.
बरं बरं. आता साधारणतः किती म्हणजे असं किती किलो वजन असेल त्यांचं जनरली?
आता कोंबड्याचं जवळपास बाराशे चौदाशे ग्रॅमच्या प्लस असेल आणि कोंबडीचं आठ नऊशे ग्रॅमपर्यंत असेल.
बरं बरं. तर मित्रांनो, जर तुम्हाला गावरानी कोंबडीमध्ये तुम्ही काम करायला इच्छुक असाल तर, किंवा तुम्हाला गावरानी कोंबडीमध्ये आता फ्युचर म्हणजे काम करायचं असेल किंवा तुम्हाला गावरानी कोंबडीचा नैसर्गिक पद्धतीने फार्म करायचा असेल तर तुम्ही जरूर या फार्मला व्हिजिट द्या. किंवा मी भावेशचा नंबर दिलेलाच असेल, भावेशचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल, तर त्याला तुम्ही जरूर कॉल करा किंवा त्याच्याकडनं तुम्ही माहिती पण घेऊ शकता आणि तुम्ही डायरेक्ट फार्मवर येऊन सुद्धा व्हिजिट करू शकता. आणि जर तुम्हाला पक्षींची ॲडजस्टमेंट लागत असेल किंवा तुम्हाला पक्षी उपलब्ध करून द्यायचा असेल तर तो सुद्धा या फार्मवरून फार्मवरून तुम्हाला पक्षी उपलब्ध होऊन जाईल. मित्रांनो, तुम्हाला छोटा पक्षी लागत असेल तर छोटाही उपलब्ध होऊन जाईल आणि जर मोठा लागत असेल तर मोठा अंडा देणारा तोही उपलब्ध होऊन जाईल मित्रांनो. कारण एकदम प्युअरिटीमध्ये आणि एकदम नैसर्गिक पद्धतीने तो काम करत असतो मित्रांनो. तर त्याच्याकडनं तुम्ही पक्षी घेतल्याने तुम्हाला धोका होईल असा काहीच विषय नसतो, कारण तो सो पक्षीच्या सोबतच तुम्हाला सगळं गाईड करत असतो मित्रांनो. तर भावेश, तुम्हाला एक सांग, आता या यांचं तू विक्री व्यवस्थापन म्हणजे आता सध्या कसं केलेलं आहे, म्हणजे कसं विकणार आहे त्यांना तू?
आता सध्या नगावरती विकले जाणार आहे आता.
बरं बरं
आणि ज्या आपलं जर प्रोडक्शन जास्त झालं तर चिकन शॉप परत चालू करणार आहे आपण.
बरं बरं. अच्छा, म्हणजे तुझी एक जुनी कन्सेप्ट होती, आपल्या घरच्या कोंबड्या माल तयार झाला तर त्याला इथंच चिकन शॉपसाठी कटिंग करायचं बॉस.
हां. हो.
ओके.
हां.
तर म्हणजे यांची तू अशी काळजी काय घेतो, म्हणजे त्यांना खुराक वगैरे काय दिला जातो तू?
आता खुराक फील्डमध्ये जापाचं फील्ड आहे, ते आपल्या तालुक्यात मिळून जाईल आणि आपल्याकडे म्हणजे पूर्ण लसीकरण, प्रॉपर लसीकरण मिळ- करून पक्षी दिले जाते आपल्याकडे.
बरं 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 बरं. मित्रांनो, तुम्हाला त्या गोष्टीचं टेन्शन नसेल की तुम्हाला म्हणजे पक्षी असा असाला रोगराई मुक्त पक्षी भेटेल तुम्हाला, प्रॉपर वॅक्सिनेशन करून भेटेल आणि त्या वॅक्सिनेशनचं शेड्यूल वगैरे सगळ्या गोष्टींचं तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल मित्रांनो, जर तुम्हाला पक्षी लागत असतील तर. तर यांना कोणत्या कोणते वॅक्सिन केलं जातं?
लासोटा गंबोरा, लासोटा गंबोरा मिक्स.
बरं बरं, असं वॅक्सिनेशन केलं जातं ना. आता त्यांना खुराकमध्ये काय देतो तो? ते
आत आता जापाचं फील्ड देतोय मी यांना, दोन नंबरचं, त्यांना तीन नंबरचं देतोय.
जाफाचं फील्ड देतो. अच्छा अच्छा, म्हणजे ते एज कॅटेगरीनुसार वेगवेगळं असतं का ते? बरं बरं. मित्रांनो मित्रांनो जास्त करून त्यांना म्हणजे फीडवर एवढा खर्च येत नाही, कारण त्या कोंबड्या फ्री रेंज असतात ना, त्याच्यामुळे त्यांना एवढा फीड फीडवर एवढा खर्च येत नाही मित्रांनो. आणि बघा ना किती नैसर्गिक पद्धतीने त्याने करून ठेवलेल्या आहेत कोंबड्या, एकदम व्यवस्थित पद्धतीने.
तर मित्रांनो, तुम्ही जरूर या, नक्की व्हिजिट द्या या फार्मवर. तुम्हाला खूप मस्त म्हणजे अशी माहिती पण भेटेल आणि सोबतच तुम्हाला जर कोंबड्या लागत असतील किंवा पक्षी लागत असतील तर तुम्ही या जरूर नक्की या फार्मवर व्हिजिट द्या आणि पक्षी घेऊन जा. आणि जर तुमची इच्छा असेल भविष्यामध्ये गावरानी कोंबड्यांमध्ये काम करायची तर हा तुमच्यासाठी एकदम उत्कृष्ट असा फार्म असणार आहे मित्रांनो. तर भावेश, तुझं तू आमच्या चॅनलवर आलास, तू हा तुझा फार्म दाखवला आणि सोबत कोंबडींची जी माहिती दिली त्याच्याबद्दल खूप आभारी आहोत आम्ही. आणि तुझं म्हणजे भविष्यामध्ये हा फार्म खूप मोठ्या लेवलने जावो. आता तुझं काय नेक्स्ट प्लॅन काय, म्हणजे हा फार्म वाढवायचा आहे का तुला अजून?
वाढवायचं आहे.
बरं बरं, म्हणजे नवीन अजून?
आता जर आता जर नवीन जर म्हणजे कोणा नवतरुणांना जर करण्याची इच्छा असेल तर आपण गाईड करू त्यांना किंवा पक्ष्यांची हे देऊ, माहिती देऊ, पक्षी देऊ, पिल्लं देऊ एक दिवसाचे, लसीकरांची सगळी माहिती देऊ.
बरं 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 बरं,
म्हणजे फक्त केलं पाहिजे लोकांनी.
Okay okay. नाही म्हणजे जर तुला असं भविष्यामध्ये वाटलं तुला ट्रेनिंग वगैरे जर कोणी अशी डिमांड केली तुझ्याजवळ की मला ट्रेनिंग उपलब्ध करून द्या सर, असं ट्रेनिंग देऊ शकतो का तू त्यांना?
नक्की नक्की देऊ, नक्की नक्की.
बरं मित्रांनो, तुम्हाला ट्रेनिंगची सुद्धा सुविधा उपलब्ध होऊन जाईल इथं भावेशकडे. तर त्या गोष्टीची सुविधा तो भविष्यामध्ये उपलब्ध करून देणार आहे. तू सोबतच मेडिसिनचा पण कोर्स करून ठेवलेला आहे मित्रांनो, त्याने मेडिसिनचा पण डिप्लोमा करून ठेवलेला आहे मित्रांनो.
हो, मेडिसिनचा वेटरनरी झालेला.
स्वतः एज्युकेटेड आहे मित्रांनो. असं नाही की तो एकदम असं गा गावठी कोंबड्या गावंढळ पद्धतीने नाही पाळतो, एकदम व्यवस्थित प्रॉपर पद्धतीने करत असतो मित्रांनो. तर त्याच्यासोबतच शेळीपालनाचाही तो करत असतो मित्रांनो. तर तुम्हाला त्या गोष्टीचाही सुद्धा फायदा होईल. तुम्हाला शेळीपालनामध्ये जर इंटरेस्ट असेल तर ती सुद्धा माहिती तो उपलब्ध करून देतो मित्रांनो. तर अजून त्याचं हे आता तू हे जे शेड तुझं आहे आता याचं काय रिऑर्गन म्हणजे ते काय नवीन वगैरे बांधायचा काही प्लॅन आहे का तुझा?
नाही, याच्यात आता सेट होऊन जातं, त्याच्यामुळे काही आवश्यकता नाही. पण पुढे जे अंड्यांचं स्पेशल जर करायचं ठरलं तर तिकडे शेड मारायचं आहे परत.
हां हां, बरं बरं बरं, ठीक आहे. आणि आता ही सध्या जाळी जी मारली तू किती एकरामध्ये अशी मारलेली आहे?
ती सव्वा एकरमध्ये.
सव्वा एकरमध्ये जाळी मारून ठेवलेली ना. बरं बरं. आणि तसं सांगायचंच नुसतं झालं तर काही वार्षिक म्हणजे तुला या पूर्ण कोंबडींमध्ये असा किती नफा म्हणजे असा भेटून जातो, उत्पन्न किती भेटून जातो बरं?
वार्षिक जवळपास अंडे किंवा नर असं विकून सण विक्री करून तर साडेतीन चार लाखापर्यंत मला प्रॉफिट मिळतो.
बरोबर बरोबर. आणि तू म्हणजे त्यांना आता जे सोडलंय ते शेवग्याच्या शेतामध्ये चरायला सोडलंय, तर असं म्हणजे असं कधी कधी सोडत असतो त्यांना?
नाही, डेली.
डेली सोडत असतो का? सकाळ म्हणजे संध्याकाळी मग इथं फार्ममध्ये कोंडून देतो त्यांना.
सकाळी आठ ते संध्याकाळी सात पर्यंत. हो,
बरं, मग दिवसभर या पूर्ण शेवग्याच्या.
पूर्ण फ्री रेंजमध्ये फिरतो.
बरं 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 बरं. बघा मित्रांनो, सातशे प्लस गावरानी कोंबड्या सांभाळतोय आणि एकटा, आणि असं नाही की त्यांच्या म्हणून राहतो तो, शेतातलं सगळं काम करून त्या कोंबड्या सांभाळत असतो मित्रांनो तो. असं नाही की त्यांच्या म्हणून त्यांनी दिवस वेस्ट केला असेल, असं अजिबात नाही. शेतातलं सगळं काम करतो आणि त्या कोंबड्या सांभाळत असतो मित्रांनो. तर खूप छान पद्धतीने त्याने नियोजन केलं मित्रांनो. तर तुम्हालाही करायची इच्छा असेल तर तुम्ही प्लीज या जय मल्हार ॲग्रो गोट फार्मवर व्हिजिट करा आणि व्यवस्थित माहिती घ्या आणि तुमचा नवीन व्यवसाय चालू करा मित्रांनो. तर मित्रांनो, चला आपण इथंच थांबू. आता व्हिडिओ बराच मोठा झाला आहे आपला मित्रांनो, तर आपण इथंच थांबू. व्हिडिओ कसा आवडला ते जरूर कळवा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, व्हिडिओ शेअर जरूर करा आणि चॅनलला तुम्ही नवीन असाल किंवा चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर आपण इथंच थांबू मित्रांनो. जय शिवराय.